Kark rashi तेवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार सव्वीस साप्ताहिक राशीफल. कर्क राशी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर गुरु मिथुन राशीत, केतू सिंह राशीत आणि शनी मीन राशीत असतील. या आठवड्यात तुमच्या राशीमध्ये लक्षणीय बदल होऊ शकतात. हे बदल नोकरी, व्यवसाय किंवा वैवाहिक जीवनाशी संबंधित असू शकतात. अशा स्थितीत जाणून घेऊया हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. कर्क राशी या आठवड्याच्या शेवटी तुमच्या राशीत चंद्राचे आगमन मानसिक आनंद यश देईल. तथापि कुंभ राशीत पंचग्रही योग असल्यामुळे कामाच्या ठिकाणी लपलेल्या शत्रूंपासून सावध राहावे. या आठवड्यात कर्क राशीच्या लोकांचे सामाजिकदृष्ट्या खूप कौतुक होईल. घराचे बांधकाम किंवा नूतनीकरणाचे प्रकल्प पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमचे जुने घर विकून नवीन घर खरेदी करण्याची योजना आखू शकता. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. धार्मिक प्रवास शक्य आहेत, परंतु विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. नवीन करार करण्यापूर्वी काळजी घ्या. या आठवड्यात या राशीच्या व्यक्तींच्या उत्पन्नात झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या जवळच्या मित्रांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळू शकेल, ज्यामुळे तुमचे ध्येय साध्य होण्यास मदत होईल. तुम्हाला मानसिक ताणातून आराम मिळू शकेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. या व्यतिरिक्त तुमच्या सन्मानात वाढ दिसून येईल. या आठवड्यात तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. नवीन योजनांचा तुम्ही स्वीकार कराल. तसेच आर्थिक बाबतीत निर्णय घेताना किंवा पैशांची गुंतवणूक करताना घरातील ज्येष्ठ व्यक्तींचं मत विचारात घ्या. विनाकारण त्रागा करू नका. तुमच्या कामाशी काम ठेवा. एखाद्याच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलू नका. बुध राशीच्या वक्री दरम्यान तुम्हाला एक फायदा आहे. तुम्हाला इतरांसोबत काम करण्याचे महत्त्व समजते आणि आता तुमच्या नेतृत्व कौशल्यांचा स्वीकार करण्याची वेळ आली आहे. तुमच्या राशीत गुरु असल्याने तुम्ही चमकत आहात आणि मीन ऋतू परिस्थितीला अधिक आनंददायी बनवत आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी तुमच्या राशीतील चंद्र तुमच्या शक्ती आणि आकर्षणाला सक्रिय करतो. सूर्य, शुक्र आणि बुध हे कर्क राशीला दिशा देत असल्याने अधिक रोमॅन्टिक ऊर्जेसाठी सज्ज व्हा. या आठवड्यात तुमचे प्रेमसंबंध उत्साही आणि समृद्ध वाढतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला भेटू शकता. तुमच्या व्यावसायिक किंवा शैक्षणिक जीवनात लवकर अपेक्षा जास्त ठेवू नका. त्याऐवजी स्वतःला गती द्या आणि तुमच्या ध्येयांसाठी व्यावहारिक व्हा. मीन राशीत बुध वक्री असल्याने तुमच्या विद्यमान योजनांमध्ये सुधारणा करा. कर्क राशीला हा आठवडा सकारात्मक जाईल. ग्रहस्थिती तुमच्या दैनंदिन जीवनावर व मनोविश्वावर प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे काही क्षेत्रात सकारात्मक बदल घडतील तर काही ठिकाणी शहाणपण आणि संयम ठेवावा लागेल. तुमच्या मनात अनेक विचारांचे वादळ उठू शकते. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या वाढतील. कार्यालयातील सहकाऱ्यांशी मतभेद टाळा. वरिष्ठ काही नवीन प्रोजेक्ट सोपवतील. तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. व्यवसायात चांगला नफा मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करू शकाल. व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासा.
कर्क राशीच्या व्यक्तींनी आर्थिक बाबतीत सावध राहावे, कारण अचानक खर्चात वाढ संभवते. त्यामुळे बजेट सांभाळून खर्च करावा. तुम्ही गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. बचत करण्यावर अधिक लक्ष द्या. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना मेहनत घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे योग्य नियोजन ठेवावे. अभ्यासात एकाग्रता वाढेल. तुम्हाला शिक्षकांचे मार्गदर्शन मिळू शकते. मित्रांसोबत वेळ घालवताना अभ्यासाकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. नवीन विषय शिकण्याची उत्सुकता वाढेल. कर्क राशीच्या व्यक्तींनी आपले आरोग्य जपावे. तुम्हाला झोपेची कमतरता, मानसिक ताण व अपचनाचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे संतुलित आहार आणि नियमित व्यायामाकडे लक्ष द्या. थंड पदार्थ खाणे टाळावेत. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. कर्क राशीच्या कुटुंबातील वातावरण समाधानकारक राहील. घरात शुभप्रसंग घडू शकतो, ज्यामुळे नातेवाईकांची भेट होईल. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला तुमच्यासाठी फार उपयुक्त ठरेल. लहान मुलांच्या शिक्षणाची चिंता सतावेल. कर्क राशीच्या प्रेमजीवनात मिश्र वातावरण राहील. जोडीदाराशी संवाद साधताना संयम ठेवा. वाद होऊ देऊ नका. वेळेत गैरसमज दूर करा. वैवाहिक जीवनात एकमेकांवर विश्वास ठेवा. या आठवड्यात कर्क राशीतील सूर्याच्या भवितव्यामुळे या आठवड्यात तुम्हाला तुमच्या भावनिक कंपासाला पुन्हा जुळवून घेण्याची संधी मिळेल, कारण सूर्य मीन राशीत आत्मपरीक्षण आणि स्वप्नांच्या शोधासाठी आमंत्रित करेल. तेवीस फेब्रुवारीपासून तुम्हाला जवळच्या नातेसंबंधांना जोपासण्याची एक मजबूत संधी वाटू शकते. शुक्र तुमच्या संवादांचे घर वाढवत असल्याने संबंध अधिक दृढ करण्यासाठी मनापासून बोला. गुरुग्रहाच्या सहाय्यक पैलूंमुळे आठवड्याच्या मध्यात करिअरची ध्येये आशादायक वळण घेऊ शकतात. तुमचे समर्पण आणि अद्वितीय कौशल्य दाखवून संधी मिळवा. तथापि बुधाच्या विरोधी ऊर्जेची जाणीव ठेवा, ज्यामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. सर्व संवादांमध्ये स्पष्टता ठेवा. आर्थिकदृष्ट्या एक पुराणमतवादी दृष्टिकोन शहाणपणाचा आहे, जरी किरकोळ खर्च आकर्षक असला तरी. आठवड्याच्या शेवटी कौटुंबिक जबाबदाऱ्या काळजीपूर्वक हाताळा. कोणत्याही तणावाचे निराकरण करण्यासाठी तुमची सहानुभूती आवश्यक असेल. शनीसोबत त्रिकोणात असलेला मंगळ वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करतो. आठवड्याच्या शेवटी सर्जनशील छंद किंवा ध्यानाद्वारे रिचार्ज करण्यासाठी वेळ काढा. पुढील प्रवासासाठी तुमचा आत्मा मजबूत करा. कर्क राशी, एकदा तुम्ही आत्मपरीक्षणासाठी थोडा वेळ काढला की तुमच्या जीवनाच्या दिशेबद्दल एक मोठे स्पष्टीकरण मिळण्याची संधी तुम्हाला मिळते. भावनिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी तुम्ही उत्स्फूर्त सहानुभूतीचा सराव केला पाहिजे. सर्वसाधारणपणे वैयक्तिक आणि उत्स्फूर्त शोध घेण्याची क्षमता अस्तित्वात असते. एकंदरीतच पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.